नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो शेतकऱ्यांसाठी तशी डबल आनंदाची बातमी आहे, कारण की pradhanmantri pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता सुद्धा दोन हजार बावीसचा पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच प्रधानमंत्री pik vima yojana रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसचा सुद्धा या ठिकाणी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी डबल खुशखबर आहे. आणि या दोन्ही पीक विमा मंजूर करण्याबाबतचे मित्रांनो शासनाकडून जी आर सुद्धा काढण्यात आलेले आहेत. त्या जी आरची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हे दोघं जी आर डाउनलोड करू शकता. मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा पहिला जी आर आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. हा जो पहिला जी आर आहे मित्रांनो हा एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना nuksan bharpai निश्चित करण्यासाठी कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा nuksan bharpai अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणांमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विमाच्या परताव्यापोटी nuksan bharpai रक्कम रुपये हजार रुपयेपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम रुपये हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक चार यांच्या संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच्यानंतर मित्रांनो शासन निर्णय या टॉपिकमध्ये देण्यात आले आहे की प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणावीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार pradhanmantri pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता स्तंभ क्रमांक सहा मध्ये एकूण रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार बावीस या ठिकाणी विमा कंपनीचे नावे दिलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी हजार रुपयाच्या मर्यादेत nuksan bharpai पात्र शेतकऱ्यांची संख्या देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एकूण nuksan bharpai देय रक्कम देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी विमा कंपनीकडून निश्चित nuksan bharpai रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वितरित करावयाची निधी किती आहे याप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तक्ता देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाच विमा कंपन्यांना ही रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे.
यामध्ये भारतीय कृषी विमा company limited, I C I C I Lombard general insurance company, त्याच्यानंतर H D F C Ergo general insurance company limited, त्याच्यानंतर Bajaj Allianz general insurance company आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी अशा पाच कंपन्यांना या ठिकाणी शासनाकडून प्रधानमंत्री pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा दुसरा जी आर आहे. या ठिकाणी प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री pik vima yojana रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता म्हणजे या ठिकाणी रब्बी हंगामासाठी दोन हजार बावीस तेवीस करिता सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान म्हणून प्रधानमंत्री pik vima yojana खरीप हंगाम दोन हजार बावीस दोन हजार बावीस करिता तसेच प्रधानमंत्री pik vima yojana रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता या ठिकाणी विमा कंपन्यांना निधी वितरित करण्यासाठी शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा सुद्धा केली जाणार आहे.